बदलापूर नजीक गोरेगाव येथे माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. अवघ्या 8 वर्षाच्या मुलाचं अपहरण करून निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. 24 मार्च रोजी रात्री 9च्या सुमारास कुळगाव पोलीस ठाणे हद्दीत गोरेगाव येथे इबाद मुदासिर बुबेरे या 9 वर्षाच्या लहानग्याचे अपहरण करून हत्या करण्यात आली. या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन या पोलिसांनी तातडीने तपास करत काही आरोपींना ताब्यात घेतले असून याबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती ठाणे ग्रामीणचे SP doctor DS स्वामी यांनी दिली आहे.
नमाज पढ़ के न तरावी की नमाज थी, रोजे रोजे से रोजा बीजा छोड़ा, नमाजान हुई, नमाज को गया। नमाज पढ़ के तरावी की 8 रकात नमाज, हमारी 20 रकात नमाज होती तरावी की, 8 रकात पढ़ा और बाहर आया। अम्मी के पास में आया, अम्मी को बोलता मैं आइसक्रीम लेके आऊँगा करके। आइसक्रीम लाने गया, वो आइसक्रीम लाने गया तो उसके बाद में वो घर पे ही नहीं आया। वो फिर हमको 10:30 बजे नमाज हो गई हमारी, तभी उसके अब्बा को फ़ोन आता है कि बोलते हमने किडनैप किया है, हमको 23 लाख रुपए दो, नहीं तो फिर बोल के उसका बाप ने बोला बाबा मैं देता हूँ करके, उसका सिम ही बंद हो गया। वापस रिटर्न में फ़ोन किया, सिम ही बंद हो गया। सिम बच्चे लोग अक्खे गांव के बच्चे अक्खी रात भर जाके इधर उधर ढूंढने लगे। वहाँ से पुलिसों के पास में बैठे लेते, सब पुलिसों का सहकार था हमारा। पुलिस लोग ने जो थाने के जो मेन साहब थे उन्होंने भी बहुत मदद की। 3 घंटे में इसका फैसला निकाला। 3 घंटे के बाद में मालूम पड़ता है कि बच्चा मिला है। हमने मस्जिद के सीसी कैमरे में भी देखे, मालूम पड़ता था कि वो 9:17 पे मस्जिद के बाहर निकला है। उसके बाद में वो नहीं दिख रहा था। फिर साहब का फ़ोन आता है कि बच्चा ऐसे ऐसी जगह पे है, तो हमको उधर जाने के बाद में मालूम पड़ता है कि बच्चे को इन्होंने घर पे ले जाके और उसको मार के गोनी में डाल के खड्डा करके ऊपर लकड़ा दे दिया था। और बच्चे की उम्र ज़्यादा से ज़्यादा 9 साल, चौथी में पढ़ता था, चौथी क्लास में था। बच्चा कभी किसी को कुछ नहीं बोलता, इतना सज्जन था और इतना वो बाप का इतना लाड़ का बच्चा, और माँ बाप पे अभी क्या बीतेंगे अभी तुम ही समझो।
याच्यामध्ये कुळगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोरेगाव नावाच्या गावामध्ये अशा प्रकारची घटना जी आहे ती रॅन्समसाठी ज्याला आपण म्हणतो किडनॅप करणं, अपहरण करणं असा हा प्रकार आहे. आणि ह्या प्रकारामध्ये नंतर त्या मुलाचा जो आहे तो मुलाचा खून पण झालेला आहे आणि ह्या अनुषंगानं पोलीस योग्य तो तपास करतायत. त्याच्यामध्ये पोलिसांनी अत्यंत कमी वेळामध्ये त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत ते पूर्ण निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये जो आहे तो पुढील तपास चालू आहे.
किती आरोपी आहे सर?
आता ह्या ज्या गोष्टी आहेत सगळ्या तपासाच्या आहेत, तपासामध्ये आपल्याला पूर्ण बाबी हळूहळू निष्पन्न होतात.
सर, आतापर्यंत किती आरोपींना ताब्यात घेतलं?
तेच सांगितले मी तुम्हाला. आत्ता ज्या गोष्टी आहेत त्या प्रायमरी लेवलवरती सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे प्रायमरी लेवलवरती गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये खून झालेला आहे, आरोपी आमच्या ताब्यात आहेत आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते इन्व्हेस्टिगेशन पूर्णपणे याच्या तपासात पुन्हा आणखी तुम्हाला डिटेल आम्ही देऊ.
किती लाखांची खंडणी मागितली होती?
त्याच्यातलं जे डिटेल आहे ते FIRनुसार आपल्याला एक प्रेस नोट जी आहे ती प्रेस नोट आपल्याला आम्ही ती कळवतो.
मयत मुलाचा मृतदेह शवविच्छेदनानंतर अंत्यविधीसाठी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली असून एकच हळहळ व्यक्त केली जात आहे. स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी देखील घटनेची माहिती मिळाल्यापासून पोलीस अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून परिस्थिती नियंत्रणात राहण्यासाठी लक्ष दिले. सायंकाळी मृतदेह अंत्यविधीसाठी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. यावेळी आमदार कथोरे घटनास्थळी दाखल होते. संपूर्ण पंचक्रोशीत पहिल्यांदाच घडलेल्या या गंभीर प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर आणि कठोर कारवाई होण्यासाठी हे प्रकरण फास्ट ट्रॅकवर चालवण्याची मागणी करणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी सांगितलं. Bureau report, Goregaon, Badlapur.